दिसायला साधा, झटपट आणि खमंग हा नाश्ता बनतो. याला तुम्ही दही सॉस सोबत खाऊ शकता. खूप झटपट बनतो.
नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. माही दुर्वा ब्लॉग्सला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा ताईंनो. थोडासा बाहेरून गाडीचा आवाज येतोय तर प्लीज समजून घ्या. आज तुमच्यासोबत मी एक रेसिपी शेअर करणार आहे. खूप सिंपल आहे, पोहेपेक्षाही पटकन होते, 2 मिनिटाच्या मॅगीपेक्षाही झटपट होईल अशी आहे आणि जास्त काही करायलाही गरज नाही पडणार. तर मी तुमच्यासोबत लगेच शेअर करते. खूप टेस्टी झाली होती. माहीला काल मी दिलं होतं टिफिनला, तर तिला खूप आवडली आणि वापस येऊन म्हणाली मग अजून ते दे, काय बनवलं होतंस ते. आता तुम्हाला त्याला काय नाव द्यायचं आहे ते द्या, पण खूप टेस्टी बनते, तुमच्या बाळांनाही खूप आवडेल. तर चला सुरुवात करूया. तयारी मी करून ठेवली आहे. एक मोठी वाटी मी बेसन पीठ घातलंय आणि हे थोडंसं तांदळाचं पीठ आहे आणि हे लाल तिखट आहे, मिरची पावडर, हळद, हे धने पावडर आहे आणि हे थोडासा ओवा आणि हा जिरा, याने खूप खमंग असं लागतं बघा.
बटाट्याची वरची साल काढून घेऊन आपल्याला ना याला किसून घ्यायचंय. दोघा तिघांसाठी नाश्ता बनवत असेल ना तर एक बटाटा बस होते. असं बारीक आपल्याला किसून घ्यायचंय.
आणि हे तिखट आहे, हळद आहे, हे धने पावडर आहे, जिरा आणि ओवा. थोडंसं असं कुस्करून घ्यायचं, म्हणजे चांगली फ्लेवर येते मग त्यात. आणि असं मिक्स करून घ्यायचं सगळं एकत्र.
किसलेले बटाटे, दोन्ही पीठ आणि हे सगळे मसाले आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचे. एकदम आपण जसं डोसे बनवतो ना तसलंच पीठ तयार करायचं आहे आपल्याला, असलं पातळ व्यवस्थित करायचं, म्हणजे आतनं थोड्या अशा गुठळ्या गुठळ्या राहतात, त्यामुळे थोडा वेळ लावायचा.
अशा पद्धतीनं पातळ करून घ्यायचं. हे बघा, झालं आपलं हे तयार. तर चला आता बनवून घेऊया आपण. आधी थोडंसं तेल टाकून घेते. तवा गरम झाला आहे. गरम झाला आहे आता तवा. हे थोडं थोडंसं टाकून घ्यायचं असं. असं हळूहळू फिरवून घ्यायचं. एकदम डोसा कसा बनवतो ना तसं.
आणि 2 मिनटं असं झाकून ठेवून द्यायचं आहे. कमी गॅस ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित त्यातले बटाटे जे पण आहे ना चांगले शिजतील. बघा मस्त झालं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने बघा झाली आहे.
रोज रोज लेकरांना चपाती भाजी खायला कंटाळाच करतात, तर त्यासाठी आपण टिफिनला सुद्धा हे देऊ शकतो. खूप टेस्टी लागतं, अंड्याच्या पोळीपेक्षाही टेस्टी मॅगीपेक्षा भारी लागते. नक्की ट्राय करा. एकदा दिलं ना लहान मुलं स्वतःच आपण सांगतील की ते काय बनवलं होतं ते परत बनवून दे, मी खाईल असं. खूप टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे. तर अशा पद्धतीने मी बनवून घेतले. या पद्धतीने मी हा नाश्ता बनवून घेतला. 3-4 धिरडे म्हणू शकता, धपाटे म्हणा किंवा डोसे म्हणा, खूप टेस्टी बनतात. आणि याला ना तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, दहीसोबत पण टेस्टी लागतं. पण मी तुम्हाला सांगू, मला सॉस वगैरे आवडत नाही, मी असंच खाऊन घेतलं, एवढं जास्त टेस्टी बनतं हे. बेसन पिठामुळे मऊ आणि तांदळाच्या पिठाचा क्रिस्पीपणा असतो.
कशी झाली? खरं सांगा, आवडलं? देते. हे बघा दुर्वा. तर खूप छान लागतं हे, एकदा नक्की ट्राय करा. पोहेपेक्षा फास्ट होते, मॅगीपेक्षाही फास्ट होते आणि चविष्टही आहे आणि चांगलेही आहे. त्यात काही मैदा वगैरे नाही जास्त. लहान मुलं खूप आवडीनं खातील, एकदा नक्की बघा. चल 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 ना, चल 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 चल. तर ताईनो, माझे ना 1K complete होत आले आहेत, तर प्लीज मला सबस्क्राईब करा, थोडंसं सपोर्ट करा. आवडलास थोडा जरी तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा. रेसिपी खूप छान आहे, एकदा नक्की ट्राय करा.